सगळ्या नेत्यांचं ते वयोवृद्ध आहेत, त्या बिचाऱ्यांनी आपलं आयुष्य तरी चोळीत घातलेलं आहे. अशा मी
यानंतर दादा
अशा सगळ्या लोकांचं ऋण व्यक्त करतो आणि मी त्यांच्या वतीनं त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी जो काही तुम्ही संयम दाखवतात, तुम्ही जो काही या ठिकाणी संयम दाखवला आणि तो प्रचंड संख्येने आलात, मला माहिती आहे.
खाली बसा.
मला मी मला एक गिल्टी फील.
सुरक्षितं कत्वा अपमादेन संपादेथब्बा.
आम भन्ते.
साधु साधु साधु.
साधु साधु साधु.
बुद्धं नमामि,
बुद्धं नमामि, धम्मं नमामि,
धम्मं नमामि, संघं नमामि.
संघं नमामि.
अपशब्द वापरता येणार नाही. पुन्हा कार्यकर्त्याला वापरायचं असेल त्याने लांब एक किलोमीटर जावं आणि बोलावं. अच्छा, या कार्यक्रमामध्ये पूज्य भदंत बोधिपालोजी महास्थवीर आशीर्वाद देतील. त्या अगोदर गाडेताई गाडेताई हॅलो
भंतेजी.
येत नाही. आता वेळ संपलेला आहे. एस पी साहेब बाजूला उभे आहेत. सर्वांच्या वतीनं ज्येष्ठ कार्यकर्ते फक्त आपलं मनोगत पाच मिनिटं व्यक्त करत आहेत.
मित्र हो, बौद्ध उपासक उपासिका आणि भीमाचे सर्व भीमसैनिक, तुमचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की बौद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेल्या विपश्यना केंद्राला एक काडीमोल असलेला माणूस मंगेश जगताप त्यांनी विपश्यना केंद्र बाहेर काढण्याचं काम केलं आणि त्यानिमित्तानं आपण सर्वांनी मिळून, मी भाषण करणार नाही, आपण सर्वांनी मिळून त्या शासनाच्या प्रतिनिधीला एक जोरदार असं एक उत्तर दिलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि मित्रांनो, ही आपली सर्व जी वज्रमूठ आहे, ही जी एक ताकद आहे, ही ताकद कायम अशीच राहिली पाहिजे. दोन हजार अकराला दोन हजार सोळाला ज्या पद्धतीने आपण मोर्चा काढले, त्या मोर्चाचा परिणाम म्हणून या ठिकाणी असलेले हल्ली हल्ली जे सीपी होते त्यांनी कोणी आपल्या विरोधात ब्र बोलण्याची हिंमत करू शकले नाही. परंतु कालखंड थोडा वाहत गेला. आठ वर्ष झाले आपल्याची मोर्चाची सवय तुटली आणि प्रशासनाला वाटलं की तुम्ही जागे आहात की नाही ते तपासून पाहिलं आणि तुम्ही त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालात. आदरणीय भंते यांच्या नेतृत्वात आपण इथे जमलात. आपला सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धाचा, तथागत भगवान बुद्धाचा, अशोक सम्राट राजा यांचा विजय असो. भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा. नितीन बगाटे साहेब आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते प्रशासनाच्या वतीने मनोगत व्यक्त करतील. बोला बोला. जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धाचा. साहेब तुम्हाला मार्गदर्शन करून सांगतील की तुमचा मोर्चा हजार पटीने यशस्वी झालेला आहे.
इथे जमलेले तमाम भीम सैनिक, मी डीसीपी नितीन बगाटे आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. प्रशासनातर्फे मी भंतेजींचा खूप खूप आभारी आहे. आज एवढा जनसमुदाय, प्रचंड सागर भंतेजींच्या नेतृत्वात आपली पावन भूमी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे, अशी बुद्ध लेणी निश्चितपणे पूर्ण प्रशासनातर्फे मी आज आपल्या सर्वांना ही ग्वाही देतोय की बुद्ध लेणीच्या जागेच्या, तिथल्या मेडिटेशन सेंटरच्या जागेच्या नियमितीकरणासाठी आम्ही स्वतः, आमचे सी पी साहेब, माननीय मनपा आयुक्त, आम्ही सर्वजण, माननीय सी एम साहेब एकनाथजी शिंदे, माननीय डी सी एम, दोन्ही डी सी एम अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीसजी यांच्याशी आम्ही स्वतः चर्चा केलेली आहे. आमच्या सी पी साहेबांनी चर्चा केलेली आहे, माननीय मनपा आयुक्तांनी चर्चा केलेली आहे.
टाळ्या वाजवा मोठ्याने.
लवकरच लवकरच बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेल्या आपल्या मेडिटेशन सेंटरला, बुद्ध विहाराला जास्तीत जास्त जागेचे नियमितीकरण कसे करून देण्यात येईल त्याच्या संबंधी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितपणे यशस्वी होतील.
बघा, आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून हर्सुल टी पॉइंटला बुद्धाची मूर्ती बसवण्याची विनंती करत आहोत.
त्या
बगाडे साहेब या मूर्तीला सुद्धा विरोध करणार नाही अशी माझी विनंती आहे. हर्सुल हर्सुल टी पॉइंट
निश्चितपणे मी आपल्या सर्वांना इथे ग्वाही देतो. माझ्या माता इथे काहीतरी मागणी करत आहेत, त्यांची मागणी त्यांची मागणी पूर्णपणे जी काही आहे ती मागणी आम्ही मान्य करत आहोत आणि त्या मागणीनुसार पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी आहे, प्रशासन आपल्या पाठीशी आहे.
हर्सुल पॉइंटवर बुद्धाची मूर्ती, हर्सुलवर बुद्धाची मूर्ती, हर्सुल टी पॉइंटवर बुद्धाची मूर्ती. भगवान बुद्ध, भगवान बुद्धाच्या धम्माचा, भगवान बुद्धाच्या संघाचा. तर साहेब, आमचे हे निवेदन आहे, आमचं निवेदन सरकारपर्यंत तुमच्या मार्फत पोहोचू द्या.
मी स्वतः आपले सीएम साहेब, डीसीएम साहेब यांच्याशी बोलून आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्याचे पूर्तता करून घेणार आहे अशी ग्वाही देतो मी आपल्या सर्वांना इथे आज.
आणखी आजच्या
मी माझे दोन शब्द संपवतो, पुढे भंतेजी बोलतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हो या मोर्चा.